ऊस उत्पादक शेतकरी भावांनो, आता तरी जागे व्हा. आपल्या साखर कारखानदारांनी एकी करून कुणीच ऊस दर जाहीर करायचा नाही असा ठाम निर्णय घेतलेला आहे. आपण सगळे शेतकरी वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्याच्या दावणीला बांधलेलो आहोत, त्याचाच फायदा हे कारखानदारीतले पांढरे हत्ती घेत आहेत. एका बाजूला आपल्या आजूबाजूच्या सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, मंगळवेढा, पलीकडे कर्नाटक या भागातील कारखान्यांमध्ये ऊस दरासाठी चढाओढ लागलेली आहे. कोण पस्तीसशे, कोण छत्तीसशे, कोण सदतीसशे रुपये ऊस दर जाहीर करत असताना आपले कारखानदार मात्र नगरपालिका निवडणुकांमध्ये व्यस्त आहेत. राजकीय फायद्यासाठी हे लबाड कारखानदार कट्टर विरोधाशी जुळवून घेऊन युती करतात. एकमेकांचे वैरी ज्यांना आपण समजतो ते एकत्र येतात. आता आपण शेतकरी म्हणून एकत्र येणं गरजेचं झालेलं आहे. उठा मित्रांनो, जागे व्हा. आजवर लढलो नेत्यासाठी, आजवर लढलो पक्षासाठी, आजवर लढलो जातीसाठी. आता तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या, रात्री अपरात्री कशाचीच भीती न बाळगता वर्षभर पोसलेल्या आपल्या ऊसाच्या रास्त दरासाठी एकत्र येऊया. मतदान कुणालाही करू, वर्षभर कुठल्याही नेत्याच्या मागे फिरू, पण आपल्या कष्टासाठी, पिकवलेल्या ऊसासाठी एकत्र येऊया. जय जवान, जय किसान.